लग्नाच्या पहिल्याच रात्री नववधूने ठोकली धूम, लाखोचा मुद्देमाल केला लंपास. Tasgaon तालुक्यातील ढवळी येथे नववधूने लग्नाच्या पहिल्याच रात्री धूम ठोकली. त्यामुळे लग्न लावून देऊन नवरदेवाची 2.5 लाख रुपयांची फसवणूक केल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी Tasgaon पोलिसात 5 जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. सोमनाथ अशोक चव्हाण वय 35 राहणार ढवळी यांनी फिर्याद दाखल केली आहे. गुन्हा दाखल झालेल्यात माणिक रंगनाथ पारधे, मुलगी निकिता सखाराम गोळे, निकिताची आई शोभा सखाराम गोळे, निकिताची मानलेली बहीण पूजा विजय माने, सर्व राहणार नांदगाव पांढरी, तालुका जिल्हा परभणी व निकिता हिची मावशी यांचा समावेश आहे. फिर्यादी सोमनाथ याचे भाऊ हे परभणी भागात ऊसतोड मजूर आणण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांची वधूवर सूचक केंद्राचे प्रमुख संशयित माणिकराव पारधे यांच्याशी ओळख झाली. त्यांनी सोमनाथ यांच्या लग्नाबद्दल माणिकराव यांना माहिती दिली असता सोमनाथ यांच्यासाठी निकिता हिचा फोटो दाखवला. सोमनाथ यानेही निकिता पसंत असल्याचे सांगितले. 4 सप्टेंबर रोजी संशयित सर्वजण लग्नाची बोलणी करण्यासाठी ढवळी येथे आले. दोन्ही बाजूकडून लग्नास पसंती देऊन होकार ठरवण्यात आला. मात्र त्यावेळी नववधू निकिता हिची आई शोभा हिने लग्न करण्यासाठी वरपक्षाकडून 5 लाख रुपये द्यावे लागतील अशी मागणी केली. तडजोड होऊन वधूकडील मंडळींना 2.5 लाख रुपये देण्याचे मान्य केले. ठरल्याप्रमाणे वराकडून वधूची आई शोभा हिला रोख 2.5 लाख रुपये देण्यात आले. यावेळी या घटनेचा व्हिडिओ व फोटो काढण्यात आले. वधूकडील मंडळींना रोख रक्कम दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी 5 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता ठरल्याप्रमाणे विवाह सोहळा पार पडला. रीतिरिवाजाप्रमाणे नववधूला लग्न सोहळ्यावेळी मणिमंगळसूत्र, पैंजण व जोडवी हे सौभाग्य अलंकार देण्यात आले होते. दुपारी जेवणानंतर नववधूची आई शोभा, संशयित माणिकराव, मावशी हे त्यांच्या गावी निघून गेले. यावेळी नववधू व तिची पाठराखण करणारी पूजा या लग्नघरी राहिल्या. रात्री जेवण आटोपून सर्वजण झोपले. मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास नववधू व तिची पाठराखण करणारी पूजा या बाथरूमला जाण्याच्या निमित्ताने घराबाहेर आल्या. त्याचवेळी फिर्यादी सोमनाथ याची आई घराबाहेर आली असता निकिता व पूजा या अंधाराचा फायदा घेऊन पळून गेल्याचे दिसून आले. सोमनाथ याच्या आईने आरडाओरडा केला असता घरातील सर्वजण बाहेर आले, पण तोपर्यंत निकिता व पूजा या पसार झाल्या होत्या. सर्वत्र शोधाशोध केली पण त्या सापडल्या नाहीत. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच सोमनाथ यांनी पोलिसात फिर्याद दाखल केली आहे.